बनावट दस्त नोंदणी, खोटी कागदपत्रे सादर करत नगरच्या पोलीस कर्मचाऱ्यानेच न्यायालयाची फसवणूक केली असल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी आता तिघा जणांवर भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अश्रुबा यादव नरोटे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलीस कर्मचारी नरेश विष्णुपंत कोडम, त्यांची पत्नी जयश्री नरेश कोडम, रुपेश प्रकाश कोडम या तिघांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अश्रुबा नरोटे यांची लक्ष्मीनगर येथे 3 गुंठे जागा असून त्यांनी ती जागा एका बांधकाम व्यावसायिकाला विकसित करण्यासाठी दिली होती. मात्र काही कारणाने त्यांचा करार त्यांनी सहमतीने रद्द केला होता. सदर मिळकत गिळंकृत करण्यासाठी नरेश कोडम याने बनावट दस्त तयार केला. त्यावर साक्षीदार म्हणून त्याची पत्नी जयश्री कोडम आणि रुपेश कोडम असल्याचे दाखवून सदर खोट्या कागदपत्रांच्या आधारे नगरच्या दिवाणी न्यायालयात दावा दाखल केला. त्यास फिर्यादी अश्रुबा नरोटे यांनी हरकत घेतली. हा दावा न्यायालयात सुरू असताना फिर्यादी नरोटे यांनी माहिती अधिकार कायद्यान्वये विविध प्रकारची माहिती मिळवली आणि नोंदविण्यात आलेला दस्त कसा बनावट आहे याचे पुरावे फिर्यादी अश्रुबा नरोटे यांनी दिवाणी न्यायालयात सादर केले. तसेच न्यायालयाची फसवणूक करत आपली मालमत्ता ताबा मारून फुकट बळकावण्याचा प्रयत्न केल्याचे निदर्शनास आणून दिले. फिर्यादी नरोटे यांचे साक्षी पुरावे ग्राह्य धरून अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी 3 आरोपींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश भिंगार कॅम्प पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार पोलिसांनी तिघा आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये लक्ष्मीनगर परिसरामध्ये माझा 280 चौरस मीटरचा प्लॉट मी स्वतः विकत घेतलेला होता. सदर बांधकाम प्लॉटचे बांधकाम करण्यासाठी मी एका बांधकाम व्यावसायिक त्याचं नाव अतुल विठ्ठल चव्हाण या बिल्डरला डेव्हलप करण्यासाठी दिला होता. सदर बिल्डरने त्या ठिकाणी बांधकाम न करता अर्धवट बांधकाम करून काही पैसे माझ्याकडून या ठिकाणी अनावश्यक घेऊन तो नगर शहरातून या ठिकाणी गेली 4 वर्षापासून फरार झालेला आहे. त्याबाबतची नोंद पोलीस स्टेशनला आहे. त्याच्यावरती अनेक इसमांचे या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. त्याने जवळजवळ या जिल्ह्यातून 7 कोटी रुपये घेऊन गेल्याची नोंद आहे. 16 लोक या माझ्यासारखे या पद्धतीने या ठिकाणी बिल्डरने फसवलेलं आहे. त्या बिल्डरने जाताना काही व्यवहार असे गुंतागुंतीचे केले की कमी किमतीमध्ये सदरचा प्लॉट विकून मूळ मालकाची फसवणूक केलेली आहे आणि त्याबाबतचे गुन्हे दाखल झालेले आहेत. अद्याप ते प्रलंबित आहेत. मात्र माझ्या गुन्ह्याच्या बाबतीत मी सदर अतुल विठ्ठल चव्हाण यांना यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी माझ्या पद्धतीने तगादा करून त्या साठेखताचे घेतलेले पैसे संबंधिताचे या ठिकाणी बँकेद्वारे HDFC बँकेत जमा झालेले. त्या व्यक्तीचे नाव नरेश विष्णुपंत कोडम आहे. त्याचं HDFC बँकेत खातं आहे आणि त्या खात्यावर चव्हाण या बिल्डरने यांच्याकडून इशारापोटी घेतलेली रक्कम ही त्या खात्यावर जमा केलेली आहे.
परंतु नरेश विष्णुपंत कोडम हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये सेवेत असल्यामुळे त्यांनी त्यांच्या विचित्रपणाचा वापर करून माझ्या प्लॉटचा या ठिकाणी अनाथराईज बळकवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सदर बाब माझ्या परस्पर फसवणूक करून या ठिकाणी खरेदी खत करण्याचा मागणी केली. याबाबत त्यांनी काही खोटे नाटे कागदपत्र तयार केले व ते कोर्टाला सादर करण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर कागदाची शहानिशा केली असता सदरचे डॉक्युमेंट हे खोटे आणि खोटे बनवलेले असलेले सिद्ध झाले. माननीय न्यायालयासमोर त्यांनी या कागदपत्राच्या बाबत शपथेवर काही बाबी सांगितल्या व न्यायालयात मी तक्रार केल्यानंतर न्यायालयाने शहानिशा केली असता सदरचे कागदपत्र खोटे असल्याचे न्यायालयाने आदेशित केले. सदरच्या न्यायालयाच्या आदेशानुसार भिंगार पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती गुन्हा नोंद करण्याचा आदेश माननीय न्यायालयाने दिलेला आहे. तर त्यानुसार पोलीस स्टेशन भिंगारचे श्री मुलगीर साहेब यांनी सदरचा गुन्हा नोंदवून येऊन पुढील तपास जोरात चालू केलेला आहे. जरी पोलीस डिपार्टमेंटची व्यक्ती असली तरी त्या ठिकाणी न्याय पुढे कायद्यापुढे सर्व समान आहेत. कायद्याचं नॉलेज असणारा पोलीस नरेश विष्णुपंत कोडम यांनी जो गुन्हा केलेला आहे तो गुन्हा या ठिकाणी पोलिसामार्फत चौकशी करून त्याला योग्य ते कायद्याच्या नियमाने शासन कडक शासन व्हावे अशा पद्धतीची मागणी मी माननीय अतिरिक्त अधीक्षक खैरे साहेब यांना समक्ष भेटून आज केलेली आहे. त्याचबरोबर मुलगीर सरांना या ठिकाणी निवेदन स्वतंत्र दिलेलं आहे. त्यांनी सर्व कागदपत्र पाहून सदरच्या इस्माने मारलेला हा बेकायदेशीर ताबा काढून देण्याचं या ठिकाणी मान्य केलेला आहे. त्या दृष्टीने पोलीस यंत्रणा निश्चितपणे काम करत आहे. पोलीस डिपार्टमेंटचे व्यक्ती अशा पद्धतीचं वर्तणूक करत आहे ही जनतेची घोर फसवणूक आहे. पोलीस डिपार्टमेंट मधील व्यक्ती अशा पद्धतीचे ताबे मारण्याचे किंवा प्लॉट बळकावण्याचे किंवा कमी किमतीत सदरचे नगरमध्ये प्लॉट घेण्याचा व्यवसाय दुय्यम व्यवसाय म्हणून काही पोलीस करत आहे, हे घृणास्पद बाब आहे. राजकीय लोक किंवा गुंडागर्दी करणारे लोक आजपर्यंत ताबा मारत होते, जमिनी बळकवत होते, परंतु आज हे नाविन्यपूर्ण असं उदाहरण नरेश कोडम या पोलिसामार्फत झालेलं आहे की जे आज उघड कोर्टाने सिद्ध केलेलं आहे की यांनी खोटे कागदपत्र तयार करून सदरचा प्लॉट बळकवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.